हे सरकार मोठ्या मताधिक्याने निवडून आलेलं आहे, अर्थातच त्यांना शुभेच्छाच देणार. आणि आम्ही संविधानाला मानणारे लोक, त्याच्यामुळे संविधानाच्या त्या चौकटीत राहून या इलेक्शनमध्ये मतं जर ते बघितली तर आत्ता तरी दिसतंय की त्यांना मतं जास्त पडली आहेत, पण काय पद्धतीने पडली, काय पडली हा विषय वेगळा आहे. आज मला त्याच्यावर बोलायचं नाही, कारण का उत्तम जानकरजी आमचे सहकारी जे निवडून आलेले आहेत ते इलेक्शन कमिशनच्या इथे आजपासून आंदोलन करायला बसणार होते. त्यांना अजून दिल्लीच्या पोलिसनी परवानगी दिलेली नाही, त्याच्यामुळे त्याची धावपळीत ते आहे. पण आमची एवढीच या सरकारकडून अपेक्षा आहे की हा देश कुणाच्या मनमर्जीने चालू नये, हा देश संविधानाच्या चौकटीतच राहून चालावा, एवढीच आमची अपेक्षा आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की जे व्हावं ते पारदर्शकपणे व्हावं, कारण ही लोकशाही आहे, दडपशाही नाही आहे. त्याच्यामुळे एका लोकशाही पद्धतीमध्ये जे काही इलेक्शन व्हावं, सत्ता येते जाते ही सेवा आहे, ही कुणाची मक्तेदारी नाही. त्यामुळे यश आणि अपयश हे आम्हाला दोन्ही मान्य आहे. यश जसं अतिशय चांगलं वाटतं तसं अपयश ही आपल्याला मान्य केलंच पाहिजे एका सशक्त लोकशाहीमध्ये. पण त्याच्यात काही चुकीच्या जेव्हा गोष्टी आढळतात किंवा लोकांच्याकडून सांगितल्या जातात, प्रश्न विचारले जातात, आमचं एवढंच म्हणणं आहे की प्रश्नांची उत्तरं द्यायला एका सशक्त लोकशाहीमध्ये आमचा अधिकार आहे ना, तो संविधानाने आम्हाला अधिकार दिला आहे, तर आम्हाला काय उत्तरं मिळत नाही? मग तेव्हा मग सगळ्यांच्या मनात पाल चुकचुकते की आज उत्तर न देण्याचं कारण काय, मग हे काय लपवत आहेत का, अशी चर्चा मग समाजात सुरू होते आणि साहजिक आहे ना. याचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे ना. एवढा तंत्रज्ञानाचा वापर करून फॉर्म्स जेव्हा भरून घेतले तेव्हा सरकार काय करत होतं, कुठल्या एजन्सीनी फॉर्म भरून घेतले ह्याची इन्क्वायरी झाली पाहिजे, कारण का हेच सरकार होतं ना जे फॉर्म भरून घ्यायला. म्हणजे नागरिकाचं जे तुम्ही म्हणताय डॉक्युमेंट जरी फेक असले, जर ते खोटे असले तर ह्याच सरकारच्या काळात झालेलं नाही सगळं. मग ह्याच सरकारच्या जर काळात हे झालेलं आहे त्याचं उत्तर ह्याच सरकारला द्यावं लागेल. हे कुणावर आरोप प्रत्यारोप करून चालणार नाही. त्यांनी स्वतः आत्मचिंतन केलं पाहिजे की त्यांच्या काळातच हे कसं झालं. या ज्या लाडक्या बहिणींना पैसे दिले ते त्यांच्याच काळात दिले. आता कालच्याच वर्तमानपत्रात मला वाटतं हिंदुस्तान टाइम्स असेल, त्यांचं असं म्हणणं आहे की 4000 कोटी रुपये हे या सरकारनी अशा लोकांना दिले जे त्या स्कीममध्ये बसतच नाही. 4000 कोटी रुपये, तुम्ही विचार करा, असं वर्तमानपत्र म्हणतं. आता हा गंभीर विषय नाही आहे का? मग जेव्हा 4000 कोटी रुपये हे सरकार खर्च करतं तेव्हा ते चुकीच्या पद्धतीने झाले असं वर्तमानपत्राच्या बातम्या म्हणतायत. हे जर वास्तव असेल त्याची इन्क्वायरी यायला नको. माझं तर म्हणणं आहे की ह्या सगळ्या ज्या स्कीम्स आहेत या सरकारने काढलेल्या गेल्या वर्षभरात, त्याच्यावर एक व्हाईट पेपर काढा, कळू तरी दे या राज्याला आणि देशाला काय चाललंय.
पूर्णपणे एक श्वेतपत्रिका या सगळ्या स्कीम्सवर काढावी अशी आमची मागणी. बरं, तुमचा प्रश्न तुमच्याच सगळ्या चॅनल्सवर आणि वर्तमानपत्रात ही माहिती आम्हाला बघायलाही मिळालेली आहे की ह्यामध्ये कृषी मंत्री म्हणतात 500 कोटी आणि भारतीय जनता पक्षाचे आमदार म्हणतात 5000 कोटी. आता मला एका प्रश्नाचं उत्तर खरंच या सरकारकडून हवं आहे, जे मी पार्लर संसदेतही बोलणार आहे पुढच्या आठवड्यामध्ये, की जेव्हा अनिल देशमुख साहेबांवर आरोप झाला तो आरोप IQ बातमीवर झाला. संजय राऊत साहेबांना अटक झाली, नवाब मलिक साहेबांना अटक झाली, भुजबळ साहेबांना अटक झाली, या सगळ्यांना जे आणि किती अटक झाल्या अशा त्या प्रत्येक केसमध्ये म्हणजे मी स्वतः त्या सगळ्यांना जेलमध्ये भेटायला गेले, कधी कधी हॉस्पिटलमध्ये होतात, गेल्या कोर्टात तर मी नेहमीच गेलेली आहे. त्या सगळ्या कोर्टाच्या केसेस मी स्वतः फॉलोअप केल्या. मग त्यात अनिल देशमुख साहेबांची असेल, संजय राऊत साहेबांची असेल, नवाबभाई मलिकांची असेल किंवा भुजबळ साहेबांची असेल, अशा किती केसेस मी तुम्हाला सांगू. राजकीय, मी त्यांना राजकीय का असं म्हणते की IQ बातमीवर तुम्ही यांच्यावर ED, CBI, income tax लावलं, तुम्ही त्यांच्यावर त्यांना कोर्टात घेऊन त्यांना सगळ्यांना जेलमध्ये ठेवलं वर्ष वर्षभर. मग ह्या केसमध्ये जेव्हा भारतीय जनता पक्ष आणि सगळेच पक्ष म्हणजे ह्या सगळ्या आरोपांमध्ये संदीप क्षीरसागर असतील किंवा आमचे बीडचे खासदार आमचे बजरंग आप्पा सोनवणे असतील, रोहित पवार असतील, जितेंद्र आव्हाड असतील, सुरेश धस असतील, त्याच्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सोळंकी ना, सोळंकी असतील, ते आहेत, त्यांनीही आरोप केलेले आहेत. नंतर भारतीय जनता पक्षाच्या नमिताताई मुंदडा त्यांनीही आरोप पार्ला ह्याच्या असेंब्लीमध्ये केलेले आहेत. आणि किती असे मी तुम्हाला, आणि काँग्रेस पक्षातून आरोप प्रत्यारोप झाले, शिवसेनेतून झाले, शिंदे साहेब स्वतः म्हणाले पारदर्शक इन्क्वायरी झाली, उद्धवजी स्वतः आणि त्यांचे आमदार खासदार म्हणले. त्यामुळे महाराष्ट्रातल्या प्रत्येक पक्षाने माणुसकीच्या नात्याने राजकीय मतभेद बाजूला ठेवून महाराष्ट्रातल्या बीड परभणीची घटना आणि कृषी मंत्रालयात झालेला भ्रष्टाचार, जो मी मनापासून महाराष्ट्राचे आत्ताचे जे कृषी मंत्री आहेत श्री कोकाटेजी, त्या कोकाटेजींचे मी जाहीर मनपूर्वक आभार मानते की ह्या सरकारमध्ये थोडी का होईना नैतिकता राहिली आहे आणि ती कोकाटेजी दाखवतायत ती नैतिकता, कारण का त्यांनी कबूल केलेलं आहे की हो आमच्या सरकारमध्ये 2 घोटाळे झालेले आहेत, 500 का 5000, ते आता इन्क्वायरी मी निर्मलाजींकडे मागणार आहे की त्याचा भ्रष्टाचार पीक विम्यात झालेला आहे आणि हार्वेस्टरमध्येही त्यांनी सांगितलेलं आहे या राज्याला की हो हार्वेस्टरमध्येही भ्रष्टाचार झालेला आहे. त्याच्यामुळे मी माननीय कोकाटेजींचे आभार मानते की त्यांनी बाकी कोणी मागली का नाही माहिती नाही, पण कोकाटेजींनी नैतिकता या सरकारमध्ये ठेवलेली आहे, याबद्दल मी अतिशय प्रांजळपणे त्यांचे आभार मानते आणि तोच त्यांचा विचार पुढे घेऊन ह्या महाराष्ट्राची एक लोकप्रतिनिधी म्हणून मी हे सगळे प्रश्न केंद्र सरकार दरबारी नेणार आहे. कारण हे एजन्सीज या सगळ्या दिल्लीवरनं येतात. जर देशमुख साहेबांना, संजय राऊत साहेबांना, भुजबळ साहेबांना आणि नवाबभाईंना या एजन्सीजनी ऐकीव गोष्टींवर अटक केली, इथे तर प्रूफच आहे, सरकारमधले मंत्री म्हणतायत भ्रष्टाचार झालाय, मग अडचण कुठे आहे? मग या देशाचा न्याय प्रणाली काय करते? न्याय कधी मिळणार महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना? महाराष्ट्राचे शेतकरी न्याय मागतायत आणि त्यांचा आवाज म्हणून मी दिल्लीत हे बोलणार आहे. हे काय सुप्रिया सुळे बोलत नाहीये, ही महाराष्ट्राची लोकप्रतिनिधी जी लोकशाही पद्धतीने निवडून मी गेलेले आहे, माझी नैतिक जबाबदारी आहे बोलणं. तुमच्या प्रश्नाचंच माझं उत्तर आहे. आम्ही पहिल्या दिवसापासून, म्हणजे मागच्याही आठवड्यात अमोलदादा कोल्हेंनी पक्षांच्या वतीने जे अमोलदादा कोल्हेंनी भाषण केलं त्याच्यात त्याची आमची एवढीच पहिल्या दिवशीपासून मागणी आहे. आम्ही कुणाचा राजीनामा, आम्ही नैतिकतेबद्दल फक्त बोलतो की नैतिकता म्हणून सरकारने काही निर्णय घेतले पाहिजेत. आणि माझी तुम्हाला खरं सांगते, जरी मी विरोधात असले तरी देवेंद्र फडणवीसांकडून माझ्या खूप अपेक्षा आहेत. खूप मोठं मॅन्डेट या राज्याने त्यांना दिलेलं आहे. अहो, एवढा मोठा मॅन्डेट त्यांना या राज्याने दिलंय. काय आता कसं झालं काय झालं हा आता आपण विषय थोडासा ती इन्क्वायरी होईस्तोवर बाजूला ठेवूया, पण आत्ता तरी या राज्याचे ते मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या मागे एवढ्या मोठ्या संख्येने आमदार आहेत. अशा वेळीस माझी खूप अपेक्षा आहे देवेंद्रजींकडून की नैतिकतेने, आमचं अजिबात म्हणणं नाही आहे की तुम्ही त्यांना हद्दपार करा वगैरे, अशी टोकाची भूमिका घ्यायची आमची पद्धतच नाही, आमचे संस्कारच नाही ते. पण नैतिकतेमुळे ज्या पद्धतीने आरोप होत आहेत आणि सुरेश धस तर भारतीय जनता पक्षात आम्ही आरोप केले, तुम्ही म्हणाल आम्ही विरोधकाच आहोत, आम्ही रोजच आरोप करतो, पण सुरेश धस हे तर भारतीय जनता पक्षातच आहेत ना, नमिता मुंदडा या भारतीय जनता पक्षातच आहेत, श्री सोळंके ज्यांनी आरोप केले ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इंटू ब्रॅकेट अजित पवार त्यांचेच आहेत ना. म्हणजे आम्ही फक्त विरोधक म्हणून करत नाही, ही लढाई आमची राजकीय नाहीच आहे, ही लढाई सामाजिक आहे. कधीतरी जाऊन त्या संतोषच्या लेकीचे आणि मुलाचे अश्रू पाहाव, त्याच्या बायकोचं दुःख किंवा सोमनाथच्या आईचे अश्रू, तिला जाऊन भेटा कधीतरी, बघा ते दोन्ही कुटुंब किती दुःखाचा डोंगर त्यांच्यावर आहे. याची थोडीसं याच बाबतीत थोडंसं संविधान राहावं या पक्षाने, बाकी काय मागतोय आपण? पूर्णपणे रास्त आहे. मी स्वतः बजेटवर दरवर्षी बोलतेच संसदेमध्ये आणि त्याच्यामुळे संसदेमध्ये अनेक वेळा ह्याची आमची चर्चा झालेली आहे. आणि दावोसला माननीय मुख्यमंत्री गेले, ही आनंदाची गोष्ट आहे. शेवटी जेव्हा एखादे मुख्यमंत्री परदेशात जातात त्याच्यावर टीका करू नये, साधारण अशी पद्धत असते. पण ते परत आता आलेले आहेत आणि जो डेटा दिसतोय, जो डेटा वर्तमानपत्रात आलेला आहे तोच मी तुम्हाला सांगते, मला काही वेगळी माहिती असं काही नाही. पण साधारणपणे जे इन्व्हेस्टमेंट्स आले आहेत त्याच्यापैकी 99% भारतीय कंपनीजच्या आल्या आहेत असं आत्ता तरी जो डेटा बाहेर येतोय. त्यामुळे दावोसमध्ये हे करार करायच्या ऐवजी मंत्रालयातही करार होऊ शकत होते असं वर्तमानपत्रातल्या बातम्यांमधून ज्यांना लिस्ट आले आहेत त्याच्यातून कळतं. पण ठीक आहे, आता हरकत नाही, ते दावोसला जाऊन आलेत, करार झालेत, आता त्याच्यात उघडत नको बसूया. पण एक गोष्ट आहे की हे करार मुंबईतही होऊ शकत होते, हा पहिला मुद्दा. त्याच्यामुळे दावोसमधले खरंच MOUs किती रिअल म्हणजे होतील, कारण मला एक काळजी वाटते आणि ह्याच्यासाठीच नैतिकता हा शब्द मी वारंवार वापरते, याचं कारण असं, आणि माझी देवेंद्रजींकडून एवढीच अपेक्षा आहे की चांगलं इन्व्हेस्टमेंट वातावरण करायचं असेल तर एक्स्टॉर्शन हे बंद झालं पाहिजे आणि सरकारनी अशा बाबतीत ही गुंडागर्दी पूर्णपणे मोडून काढली पाहिजे. आणि ह्या राज्यात इन्व्हेस्टमेंट जर चांगल्या हव्या असतील तर लोकांना कॉन्फिडन्स दिला पाहिजे. जर ज्या पद्धतीने बीडमध्ये एक्स्टॉर्शन झालेलं आहे आणि त्याच्यावर कुठली ॲक्शन जी मेजरेबल आहे अशी दिसत नाही ना, नुसतं एका माणसाला अटक करून प्रश्न होत नाही. ह्या सरकारचं झिरो टॉलरन्स अगेन्स्ट करप्शन असेल ह्या शब्द आम्हाला अपेक्षित आहे. आणि जेव्हा दावोसमध्ये तुम्ही म्हणता, मग ते भारतीय कंपनीज असू दे किंवा कुठल्या, तर ठीक आहे, आता भारतीय असल्या तरी काय वाईट नाही, आम्हाला अभिमान आहे की मराठी माणूस आज एवढ्या मोठ्या इन्व्हेस्टमेंट्स करू शकतोय भारतात, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. पण ह्या इन्व्हेस्टमेंट्स करत असताना ह्या इन्व्हेस्टमेंट्स खरंच झाल्या पाहिजेत आणि त्याच्यात कुठल्याही इन्व्हेस्टरला एक्स्टॉर्शन किंवा ही दादागिरी जी आता चालली आहे, जी आपल्या डोळ्यासमोर रोज दिसते गेले 50 दिवस, ही मोडून काढायची नैतिक जबाबदारी आजच्या सरकारची आहे. एक दुसरं की ज्यालाबद्दल मी गेले 2 वर्ष वारंवार बोलते, FRBM Act, Fiscal Deficit Management Act, जो माननीय अटलजींनी सुरू केला, तो मनमोहन सिंग साहेबांनी पुढे चालवला, त्याला आणखीन ताकद दिली त्या विधेयकाला, आणि ते FRBM Act हे पूर्णपणे मोडीत काढलं अनेक राज्यांनी आहे, तसं महाराष्ट्राचं फिस्कल डेफिसिट हे किती आहे, आपण किती लोन घेतलेलं आहे, आपल्याला किती इंटरेस्ट व्याजाचा दर भरावा लागतो, या सगळ्याची माहिती पृथ्वीराज बाबा आणि माननीय जयंत पाटील. माननीय जयंत पाटलांनी जेव्हा अर्थमंत्री होते तेव्हा या राज्याचा सुवर्ण काळ राहिलेला. जेव्हा जेव्हा अर्थमंत्री देशाचे आणि राज्याचे इतिहास लिहिला जाईल त्याच्यात मनमोहन सिंग साहेबांचं, यशवंतराव चव्हाण साहेबांचं आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये जयंतरावांचं नाव हे नेहमीच इतिहासात सुवर्ण अक्षरात लिहिलं जाईल, कारण का हे कामच आहे. मी माझे नेते किंवा त्या तिघांबद्दल मला प्रेम आहे, आदर आहे, विश्वास आहे म्हणून म्हणत नाही आहे, पण data speaks louder than words. त्याच्यामुळे पृथ्वीराज बाबांनी जी मागणी केली आहे ती पूर्णपणे रास्त आहे आणि हा खूप गंभीर विषय आहे. हा फक्त विरोधक म्हणून आम्ही म्हणत नाही आहे, पण फिस्कल मॅनेजमेंट आणि फायनान्स आणि प्लॅनिंग, मग देशाचंही असू दे किंवा कुठल्याही राज्याचं असू दे, आमचं म्हणणं आहे की ते फार सिन्सिअरली आणि संवेदनशील पद्धतीनेच झालं पाहिजे. कुठल्याही राज्यात, देशात जेव्हा त्यांचा सगळ्यांचा मान सन्मान होतो, ही आपल्यासाठी एक अभिमानाचीच गोष्ट आहे. आणि अर्थातच मीही दरवर्षी जेव्हा असे अवॉर्ड्स दिले जातात, मी आवर्जून त्यांची भेटी घेते, त्यांना पत्रही पाठवते, फोनही करते, कारण का आपली भूषण आहे ते आणि त्यांच्या सगळ्यांच्या कर्तृत्वाला हा एक मानाचा मुजरा आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देते आणि भारताच्या आणि महाराष्ट्राच्या वतीने त्यांनी जे योगदान केलं आहे ते आमच्यासाठी एक खूप अभिमानाची गोष्ट आहे. हे नर्सेसचा पण असाच प्रॉब्लेम आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक असे लोक आहेत ज्यांचे पैसे थकलेले आहेत. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी मागच्या आठवड्यात PWD डिपार्टमेंटमध्ये गेले होते. बारामती लोकसभा मतदारसंघातली अनेक कामं किंवा तिथले कॉन्ट्रॅक्टरांचं आंदोलन तुमच्याच चॅनलवर तुम्ही पाहिलेलं असेल. त्याच्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स असतील किंवा यांचा आहाराचा प्रश्न असेल, नर्सेसचे असतील, राईट टू एज्युकेशन म्हणजे ज्यांना पैसे शिक्षणासाठी दिले जातात त्या राईट टू एज्युकेशनच्या अनेक शाळांना आजही पैसे दिलेले नाहीत. त्याच्यामुळे ह्या सरकारची थकबाकी ही फार मोठी आहे आणि म्हणूनच आम्ही यांना म्हणतोय की फिस्कल मॅनेजमेंट हे कृपा करून करा आणि एक श्वेतपत्रिका ह्या सगळ्याची जी मागणी पृथ्वीराज बाबांनी केली आहे ती पूर्णपणे रास्त आहे. पारदर्शकपणे देशाचं आणि राज्याचं बजेट आम्हाला अपेक्षित आहे.